नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठवी स्कॉलरशिपमधील घटक दोन संख्यांवरील क्रिया हे बघणार आहोत. सहावा धडा आहे विभाज्यता. गणित हा विषय आहे विभाज्यता. बघूया विभाज्यता म्हणजे काय. एखाद्या संख्येला पूर्णपणे भाग जाऊन बाकी शून्य उरते. एखाद्या संख्येनं एखाद्या संख्येला भाग जाऊन पूर्णपणे बाकी शून्य उरते तेव्हा त्याला काय म्हणायचं? भागाकाराची क्रिया. पण ह्याच्यातच विभाज्यता ह्या गोष्टी येतात. तर विभाजक आणि विभा भाजक आणि विभाज्य हे कशाला माहिती आहे म्हणतात माहिती आहे का? ज्या संख्येनं भागणार आहोत त्याला भाजक आणि ज्या संख्येला भागणार आहे ते विभाजक. तर ज्या संख्येनं आपण भागणार आहोत त्याला भाजक म्हणायचं आणि उरलेली काय असते? बाकी असते. तर बघूयात आपण, एखाद्या संख्येला पूर्ण भाग जात असेल म्हणजेच बाकी शून्य उरत असेल तर त्या भाज्याला विभाज्य असे म्हणतात. त्या भाज्याला काय म्हणायचं? विभाज्य असे म्हणतात. व भाज्याला काय म्हणायचं? विभाजक असे म्हणायचं. बघूया आता ह्याच्यामध्ये काय असतं. विभाज्यतामध्ये कसोट्या असतात. कसोट्या ह्यामध्ये कसोट्या ह्या पाठच करावं लागतात. कसोट्या कसोट्याचा अभ्यास इथे करावा लागतो आपल्याला. तर पहिल्यांदा घेऊया आपण दोनची कसोटी. दोनची कसोटी दोनची कसोटी काय? मी लिहून देत नाही, नुसतं सांगते, तुम्ही पॉज करून लिहून घ्या. दोनची कसोटी काय? तर एखाद्या संख्येच्या शेवटी संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील. अंकांच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील तर त्या संख्येला दोनने पूर्णपणे भाग जातो. पूर्णपणे भाग जातो म्हणजे बाकी शून्य उरते. उदाहरणार्थ बघा, एखादी संख्या घेऊया आपण, तीनशे चोवीस घेऊया. तीनशे चोवीसला आपण दोन न भाग घालूया का? आता मी अंश आणि छेदामध्ये भाग घालवते, भागाकारात दाखवत नाहीये कारण भागाकारात म्हणजे आपण पहिली दुसरीला नाही किंवा चौथीला नाही, मग अंश आणि छेदामध्ये भाग घालवते. एकक स्थानी कोणती संख्या आहे? चार आहे, तर त्याला दोन न भाग घालूया. बे एक बे, बे एक बे एक राहिला, बे सक बारा आणि बे दुने चार. बाकी काय उरले का? नाही. उत्तर काय आलं? एकशे बासष्ट. उत्तर काय आलं? एकशे बासष्ट. म्हणजे ही पूर्णपणे दोन न भाग जाणारी संख्या आहे. ह्याला काय म्हणायचं? दोनची कसोटी. म्हणजे संख्येच्या अंकांच्या शेवटी म्हणजे संख्या असते त्या अंकांच्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील त्याला दोनने पूर्णपणे भाग जातो. अंश आणि छेदातला भागाकार करताना तर ह्या कसोट्या पाठ पाहिजे तुम्हाला, म्हणजे भाग घालवायला सोपं जातं. आता तीनची कसोटी बघूया. तीनची कसोटी, तीनची कसोटी काय सांगेल? तीनची कसोटी, तीनच्या कसोटीमध्ये काय, संख्येच्या अंकातील बेरीज तीनच्या पटीत असेल, संख्येच्या अंकातील बेरीज ही तीनच्या पटीत असेल तर त्याला तीनने भाग जातो. तीनच्या पटीत असेल म्हणजे काय, तर तीन त्रिक नऊ, परत तीन तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, म्हणजे तीनच्या पटीत संख्यांच्या अंकांची बेरीज त्या पद्धतीनं आली पाहिजे. बघूया आपण एखादा एखादी संख्या घेऊन बघूया. उदाहरणार्थ बघूया, संख्येतील अंकातील बेरजेला तीन पूर्णपणे भाग जात असेल तर ती तीनने विभाज्य आहे, म्हणजे तीनच्या पटीत येणारी संख्या. आता बघूया इथं बेरीज करून आपण एखादी संख्या घेऊया. तीन हजार चारशे बत्तीस, तीन हजार चारशे बत्तीस. आता तीन हजार चारशे बत्तीस ह्यांची बेरीज बघूया. चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, ह्यांची बेरीज केली तर काय येते? बारा हे उत्तर येते. बाराला तीनच्या पाड्यात बारा आहेत का? तर आहेत. तीन चौक बारा, म्हणजे तीन न विभाज्य आहे. आता एखादी संख्या बघूया आपण, दुसरी घेऊन बघूया. आता चारशे वीस जर घेतली तर चारशे वीस चार आणि दोन सहा जाते संख्या. आता चारशे एकवीस घेतली तर जाईल का? चार आणि तीन सात, म्हणजे ही संख्या तीनने विभाज्य नाही, म्हणजे ही आहे आणि ही नाही, म्हणजे तीन न विभाज्य कोणती संख्या येईल तर तीनच्या पटीत येणारी अंकांची बेरीज. बघा तीन चार तीन हजार चारशे बत्तीस, तर त्यांच्या अंकांची बेरीज केल्यावर आपल्याला हे बारा हे उत्तर आलेले, म्हणजे ही काय झाली तीनची कसोटी. आता चारची बघूया. चारची कसोटी काय सांगल तर अंकाची संख्येच्या अंकाच्या शेवटी संख्येच्या अंका जे शेवटचे अंक असतात त्या अंकांना जर चारने भाग जात असेल तर ती चारने विभाज्य आहे. कोणते अंक तर एकक स्थानचे अंक आणि दशक स्थानचे अंक, हे दोन अंकाला जर चारने भाग जात असेल तर ती चारने विभाज्य आहे. आणि एक दोन अंकी संख्या असेल तर एकक स्थानी चारच्या पटीत असणारी संख्या चार आठ परत चारच्या पटीत असणारी संख्या म्हणजे त्याला भाग जात असेल तर ती चारने विभाज्य आहे. आता इथं बघा तीनशे चोवीस ही संख्या घेतली मी, तीनशे चोवीसच सारखी ते दुसरी घेऊया.
चारने विभाज्य असणारी संख्या एकक स्थानच्या आणि दशक स्थानच्या अंकाला जर चारने भाग जात असेल तर ती चारने विभाज्य आहे. चारशे छत्तीस बघूया. चारशे छत्तीस याला चारनं भाग जातोय का? जातो. चार एके चार, चार एके चार. आता इथं तीन आणि सहा आहे, तीनला चारनं भाग जात नाही म्हणून आपण दोन संख्या घ्यायच्या, इथं शून्य द्यायचे. चार नव्वे छत्तीस. आपलं उत्तर काय आलं? एकशे नऊ आलं. म्हणजे ही चारने विभाज्य आहे. बाकी उरली का इथं? नाही. एकस्थानच्या आणि दशकस्थानच्या अंकांना जर चारने भाग जात असेल तर ती चारने विभाज्य आहे. आता पाचची कसोटी बघूया. पाचची कसोटी, पाचची कसोटी काय सांगेल? एकक स्थानच्या अंकी, एकक स्थानच्या संख्येच्या एकक स्थानी, संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक असेल तर ती पाचने विभाज्य आहे. एकक स्थानचा अंक जर पाच असेल, पाच किंवा शून्य, शून्याला नाही जाणार भाग, जाईल शून्य, पाच दुने दहा, शून्य आणि पाच ही संख्या असेल तर ती पाचने विभाज्य आहे. बघूया इथं अंक घेऊन, शून्य आणि पाच, एकक स्थानच्या अंगी शून्य आणि पाच हे जर अंक असतील, शून्य आणि पाच हे जर अंक असतील तर त्याला पाचने भाग जातो किंवा ती पाचने विभाज्य आहे. बघूया आता पाच चारशे पंचवीस, पाचशे पंचवीस घेऊया संख्या, पाचशे पंचवीस, त्याला पाचनं भाग जाऊया, पाच एके पाच, इथं शून्य, पाच पाच पंचवीस, उत्तर काय आलं? एकशे पाच आलं. म्हणजे पाचने विभाज्य आहे. शून्य अंक घेऊन बघूया. शून्य अंक घेऊन तीनशे ही संख्या घेतली तर पाच एके पाच, पाच एक तीस, शून्य आहे का पाचने विभाज्य आहे. आता एकक स्थानी शून्य आणि पाच हे अंक लक्षात ठेवायचं, ती आहे पाचची कसोटी. पुढची बघूया सहाची कसोटी. आता इथे सहाची कसोटी काय, ज्या संख्येला दोन आणि तीन न भाग जातो त्याला सहाने पण भाग जातो. इथं दुसरं पण एक सांगते, ज्या संख्येला दोन आणि तीन ने भाग जातो त्या संख्येला सहाने पण भाग जातो, पण क्वचितच अशा संख्या येतात की त्या संख्येला सहाने भाग जात नाही. तर इथं दुसरी पण आहे व्याख्या सहाची कसोटीची. समसंख्या, ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निशेष भाग जातो. ज्या संख्येतील समसंख्या हे लक्षात ठेवा, समसंख्या हे लक्षात ठेवा, ज्या ज्या संख्येत ज्या समसंख्येतील सर्व संख्या अंकांच्या समसंख्या हे लक्षात ठेवा, तीनने निशेष भाग जातो त्याला सहाने पण भाग जातोय, ती सहाची पण कसोटी आहे. इथं उदाहरणार्थ बघा, चारशे बासष्ट ही संख्या घेऊया, ही समसंख्या आहे चारशे बासष्ट. आता ह्या चारशे बासष्टला एकक स्थानी दोन आहे, त्यामुळं दोन पण भाग जातो. आता हे सहा दोन आठ आणि चार बारा, म्हणजे ह्या अंकातील बेरजेला पण बेरीज केली तर बारा ही संख्या येते, म्हणजे ह्याला तीन पण भाग जातो. आणि आता ह्याला सहा न घालून बघूया, साई साई छत्तीस, साई पंचे साई सत्ता बेचाळीस, साई आठ अठ्ठेचाळीस, साई सत्ता बेचाळीस, किती राहिले? चार राहिले. साई सत्ता बेचाळीस, शेहेचाळीस मधून बेचाळीस गेले चार राहिले, साई सत्ता बेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं? सत्याहत्तर आलं. म्हणजे समसंख्या तील अंका अंकांचं बघायचं, तीन निशेष भाग जात असेल तर ती सहाने पण विभाजेल, नाहीतर एक दुसरी एक सोपी व्याख्या आहे, ज्या संख्येला तीन तीनने आणि दोनने दोन आणि तीन भाग जात असेल तर त्याला सहाने पण ती संख्या विभाज्य आहे असं समजायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. यापुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात.